Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा, हे टोमॅटोचं सरबत इतकं सुंदर झालेलं आहे, इतकं टेस्टी झालेलं आहे. बनवायला पण अगदी सोपं आहे. आता मुलांच्या शाळांना सुट्टी लागलेली आहे तर रोज त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे सरबत किंवा मिल्कशेक किंवा आपण आईस्क्रीम वगैरे बनवून देऊ शकतो. तर हे टोमॅटो सरबत आहे, हे झटपट आपण बनवू शकतो आणि हे पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग बघूया आपण टोमॅटो सरबत कसं बनवायचं आहे ते. आपण आज एक खूप छान रेसिपी बघणार आहोत, टोमॅटोचं सरबत. आता अगदी गरमीचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे रोज आपल्याला किंवा आपल्या मुलांना अगदी छान थंडगार असं सरबत प्यावंसं वाटतं. आता आपण टोमॅटोचं सरबत कसं बनवायचं आहे ते बघूया. हे मी दोन स्वच्छ असे टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे चिरून घेऊया. आपले टोमॅटो आता अगदी छान चिरून झालेले आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता चिरलेले टोमॅटो घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण वन फोर्थ टीस्पून काळी मिरी घालायची आहे, त्याची मी कुटून घेतलेली आहे. वन फोर्थ टीस्पून आपण काळं मीठ घालायचं आहे, त्याच्याने खूप छान टेस्ट पण येते अगदी. त्याच्यानंतर आपण तीन चार पुदिन्याची पानं घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारणपणे मी पाव टीस्पूनला थोडं कमी मीठ घालते आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण आपल्या आवश्यकतेनुसार आपण घालू शकतो. त्याच्यानंतर आपण दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. ह्याच्यामध्ये आपण पिठी साखरच घालायची आहे, कारण का आपण जर नॉर्मल साखर घातली तर ती ब्लेंड व्हायला वेळ लागतो अगदी. ह्याच्यामध्ये आपण आता अर्धा कप पाणी घालायचं आहे. अर्धा कप आता पाणी घालूया आपण आणि आता छान ह्याची अगदी हे ब्लेंड करून घेऊया. आपण अगदी छान हे ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे चाळणीमधनं गाळून घेऊया. मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी काही आईस क्यूब घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण गाळलेलं जे सरबत आहे ते घालायचं आहे. चाळणीमध्ये हे टोमॅटोचं मी ज्यूस काढून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. आता आपण हे सरबत गाळून घेतलेलं आहे. आता आपण एका छान डेकोरेटिव्ह ग्लासमध्ये हे काढून घेऊया. मी हा मस्त अगदी डेकोरेटिव्ह ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो सरबत काढूया. टोमॅटो सरबत मी आता ग्लासमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थंड होण्यासाठी अजून आईस क्यूब घालूया.
त्याच्यामुळे अगदी आपलं सरबत अगदी खूप छान लागेल. अगदी हे बनवायला अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, तर मुलांसाठी म्हणा किंवा आपल्यासाठी सुद्धा आपण अशा प्रकारचं अगदी पौष्टिक टोमॅटो सरबत आपण बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.